Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शेजारच्या नराधमाने 7 वर्षाच्या मुलीला मारहाण करत गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. ही घटना नायगाव तालुका हवेली येथील आहे. शेजारच्याने 7 वर्षाच्या मुलीला बेदम मारहाण करून गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असून मुलीला गटारात फेकून दिले. ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून काही तासातच पोलिसांनी आरोपीला ताब्यातही घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार तारीख 17 डिसेंबर रोजी मुलीचे आई वडील दवाखान्यात गेले होते. मुलगी एकटीच घरी होती. नेहमीप्रमाणे मुलगी 4 वाजण्याच्या दरम्यान शेजारी पोल्ट्री फार्म आहे त्या ठिकाणी मुलांमध्ये खेळण्यास गेली होती. पण त्या ठिकाणची मुलं गावी गेली होती. त्यावेळी सुखदेव जगन्नाथ शिंदे वय 35 वर्ष, राहणारा पोल्ट्री फार्म नायगाव तालुका हवेली, मूळ गाव बेलदारवाडी ची 40 गाव त्या ठिकाणी होता. त्याने मुलींना खाण्याचे आमिष दाखवून राहत्या खोलीत घेऊन गेला. त्याने मुलीला मारहाण करण्यास चालू केली. परिसरात कोणीही नसल्याने त्या नराधमाने मुलीला जीवे मारण्याच्या उद्देशाने मुलीचा गळा रुमालाने आवळलाय आणि नंतर शेजारी गटारचा मोठा खड्डा आहे त्यात मुलीला फेकून निघून गेला. सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान मुलगी खड्ड्यातून बाहेर आली. त्यावेळी मुलगी घाबरलेल्या अवस्थेत होती आणि पूर्ण चिखलाने भरलेली होती. घरी आल्यावर घाबरत तिने घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि नंतर मुलीला कुंजीरवाडीतील सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बाजगिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश भोसले, पोलीस हवालदार सुजाता भुजबळ, पोलीस कॉन्स्टेबल दीपक यादव, अमोल खांडेकर, राजकुमार भिसे, चौधर राऊत, लोकल गुन्हे शाखा नागर रोजे यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच आरोपी सुखदेव जगन्नाथ शिंदे याचे मुले व बायको 4 दिवसापूर्वीच गावी गेली होती. त्या स्टेशनमध्ये दारू पिऊन त्याने हे कृत्य केलं असल्याचं उरुळी कांचन पोलिसांनी सांगितलंय. पण यात आरोपीने मुलीला जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण का केली असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित होतोय. याचा तपास पोलीस करतीये. संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी नितीन करडे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.